सैफ अली खान म्हणलं की 15,000 कोटींचा वारसा हक्क असलेला व्यक्ती असं आपल्या डोक्यासमोर येतं. यामध्ये भोपाळसह अहमदाबादचा पॅलस, असे वेगवेगळे पॅलेसेस जे भोपाळ, अहमदाबाद या ठिकाणी आहेत, त्याचा वारसा हक्क म्हणून जर कुणाचं नाव येत असेल तर ते आहे सैफ अली खानचं. आणि या 15,000 कोटींचा मालक म्हणून जर कुणाचं नाव समोर येत असेल तर ते आहे सैफ अली खानचं. गेल्या अनेक वर्षापासून या प्रॉपर्टीचा वारसा हक्क कुणाचा यासाठी कोर्टामध्ये म्हणजे वाद चालू आहे. परंतु याच्यावर मालक म्हणून जर नाव येत असेल तर ते येतं सैफ अली खानचं. परंतु आत्ता सध्या ही सगळी प्रॉपर्टी त्याच्या हातातून गेली अशा बातम्या येत आहेत. सरकार ही प्रॉपर्टी सील करणार असून सैफ अली खान आता त्याचा मालक राहणार नाही अशासुद्धा बातम्या येत आहेत. याचं कारण म्हणजे मध्य प्रदेश हायकोर्टानं दिलेला त्यांचा निर्णय. ट्रायल कोर्टानं 25 वर्षापूर्वी जो निर्णय दिला होता त्याला आता म्हणजे तो निर्णय चुकीचा आहे किंवा त्याच्यामध्ये बदल करावेत असं मध्य प्रदेश हायकोर्टानं सांगितलं होतं. ट्रायल कोर्टानुसार जे 15,000 कोटीची संपत्ती होती त्याचं वारस म्हणून सैफ अली खान, सोहा अली खान, सबा अली खान आणि यांची आई शर्मिला टागोर यांचे 4 नावं होते. परंतु मध्य प्रदेश हायकोर्टाने हा निर्णय रद्द करत ट्रायल कोर्टाला या वारसदाराची फाईल पुन्हा ओपन करण्याची, वारसा हक्काची फाईल ओपन करण्याची आणि त्याच्यावर 1 वर्षाच्या आत निर्णय देण्याची सुनावणी केलेली आहे. मध्य प्रदेश हायकोर्टाच्या या निर्णयानुसार पटौदी खानदानाची जी वारसा हक्कासाठीची 15,000 कोटीची संपत्ती आहे ती आता शत्रू संपत्ती ठरलेली आहे. नेमका हा वारसा हक्काचा जो म्हणजे जो काही निर्णय आहे किंवा जो काही मॅटर आहे तो नेमका आहे काय आणि याच्यासाठी कोर्टानं काय आदेश दिलेत, काय सुनावणी दिली, त्याची संपूर्ण म्हणजे माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत करते आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा अशी विनंती करते. आता ह्या प्रकरणाची सुरुवात कशी आहे हे पाहूयात. 1947 साली भारत स्वतंत्र झाला. यामध्ये जी खालसा संस्थानं होती त्यांचं विलगीकरण झालं आणि त्याच्यामध्ये भोपाळ ह्या संस्थानाचा सुद्धा समावेश होता. या भोपाळच्या संस्थानावरती नवाब हमीदुल्ला खान यांची पकड होती. आता याच्यामध्ये अशी तरतूद होती की नवाब हमीदुल्ला खान यांच्या मृत्यूनंतर त्यांची मोठी मुलगी किंवा मोठा मुलगा हा त्या वारसा हक्काची म्हणजे वारसा हक्काने ती प्रॉपर्टी त्यांच्या नावावर जाणार. यानुसार त्यांची मोठी मुलगी अबिदा सुलतान यांची या वारसा हक्कावर नेमणूक करण्यात आली. परंतु 1950मध्ये सुलतान अबिदा या पाकिस्तानात स्थलांतरित झाल्या, परंतु त्यांच्या नावावर अजूनही काही संपत्ती होती आणि 1968च्या शत्रू संपत्ती कायद्यानुसार त्यांची जी संपत्ती आहे ती शत्रू संपत्ती या कायद्यानुसार शत्रू संपत्ती घोषित करण्यात आली.
काही लोक हे भारताबाहेर स्थलांतरित होतात आणि त्यानंतर त्यांची जी काही संपत्ती असते, जसं की घर, त्यानंतर जमिनी, ह्या अचल संपत्तीसह सोनं, चांदी, शेअर्स अशा संपत्ती हे भारतातच राहतात आणि मग त्या शत्रू संपत्तीमध्ये त्यांची गणना करण्यात येते. आता भारत पाकिस्तान युद्ध, भारत पाकिस्तान फाळणी या गोष्टींनंतर बरेचसे लोक हे भारतातून पाकिस्तानात स्थलांतरित झाले, परंतु त्यांची जी संपत्ती होती ती भारतामध्येच होती आणि त्या संपत्तीची व्यवस्था करणं हे सुद्धा गरजेचं होतं. आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन 1968मध्ये शत्रू संपत्ती कायदा हा करण्यात आला. 1968च्या कायद्यानुसार जे भारतातून पाकिस्तानात स्थलांतरित झालेले लोक आहेत त्यांची जी संपत्ती आहे ती एकतर केंद्र सरकारच्या अधीन असेल किंवा तिला शत्रू संपत्ती म्हणून घोषित करण्यात येणार. आता या प्रकरणामध्ये अबिदा या 1950मध्ये पाकिस्तानात गेल्या होत्या, मग त्यामागे त्यांची राहिलेली संपत्ती होती ती जर शत्रू संपत्ती म्हणून घोषित करण्यात आली असेल 1968च्या कायद्यानुसार, तर मग आत्ता हा त्यांच्या संपत्तीचा वाद कोर्टामध्ये उभा कसा राहिला हे पाहूयात. आता याला कारण आहे भारत सरकारचाच निर्णय, कारण 1960मध्ये हमीदुल्ला यांचं निधन झालं, त्यानंतर त्यांची हमीदुल्ला खान यांची दुसरी मुलगी साजिदा सुलतान यांना भारत सरकारने औपचारिक पद्धतीने पत्रव्यवहार करून नवाब पदी म्हणजे बसवण्यात आलं आणि त्यानुसार साजिदा सुलतान या भोपाळच्या वारसा हक्काच्या वारसदार झाल्या. साजिदा सुलतान यांनी पटौदीच्या नवाब इख्तियार अली खान यांच्याशी लग्न केलं. हेच जे पटौदीचे होते त्यामुळे यांना पटौदीचे नवाब असं देखील म्हणलं जातं. हे भारत इंग्लंड दौऱ्यावर क्रिकेट खेळत होते. त्यांचा मुलगा मैसूर अली खान हा सुद्धा क्रिकेटर होता आणि यांच्याशी शर्मिला टागोर यांचं लग्न झालं होतं. शर्मिला टागोर आणि मैसूर अली खान यांचाच मुलगा म्हणजेच सैफ अली खान. थोडक्यात सांगायचं म्हणलं तर 1947 रोजीचे जे हमीदुल्ला खान यांच्या दुसऱ्या मुलीचे हे नातू. आता 2011मध्ये मैसूर अली खान यांचं निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर वारसा हक्कावरती सैफ अली खान यांचं नाव आलं आणि सैफ अली खान हे भोपाळच्या वारसा हक्काचे हक्कदार म्हणून त्यांचं नाव घेण्यात येतं. परंतु हमीदुल्ला खान यांना तीन मुली होत्या, अबिदा सुलतान, साजिया सुलतान आणि रुबीना सुलतान. आता भारत सरकारच्या निर्णयानुसार साजिदा सुलतान ह्या जरी वारसा हक्कानुसार वारसदार झालेल्या असल्या तरीसुद्धा त्यांचे जे दुसरे वारसदार होते त्यांनी मुस्लिम पर्सनल लॉनुसार त्यांच्या हमीदुल्ला खान यांच्या पर्सनल म्हणजे संपूर्ण प्रॉपर्टीची जी आहे ते म्हणजे विलगीकरण किंवा समान वाटप करण्याची जी गोष्ट आहे ती केली.
सगळीच संपत्ती साजिदा यांच्याकडे जावी याच्यासाठी बाकीच्या वारसदारांचा म्हणजे बाकीचे जे त्यांचे नातू किंवा बाकीचे जे त्यांच्या मुली होत्या यांचा विरोध होता आणि त्यामुळेच ट्रायल कोर्टामध्ये त्यांनी 1999मध्ये याचिका दाखल केली. ट्रायल कोर्टाने सुद्धा साजिदा यांच्या बाजूनच निर्णय दिला, परंतु 2014मध्ये शत्रू संपत्ती कायदा अधिनियम यानुसार सैफ अली खान यांची 15,000 कोटींची संपत्ती ही शत्रू संपत्ती म्हणून घोषित करण्यात आली. त्यानंतर सैफ अली खान यांनी मध्य प्रदेशातील जबलपूर खंडपीठामध्ये याविरोधात याचिका दाखल केली. त्यानंतर जबलपूर खंडपीठानं सैफच्या शत्रुसंपत्ती म्हणजे संपत्तीवर शत्रुसंपत्ती म्हणून कारवाई करण्यास स्थगिती लावली आणि त्यानंतर डिसेंबर 2024मध्ये सैफ अली खान यांच्या संपत्तीवर जी स्थगिती लागलेली होती ती त्या खंडपीठानं उठवली. आता जबलपूर खंड न्यायालयानं सैफ अली खान, सोहा अली खान, सबा अली खान, शर्मिला टागोर आणि त्यांच्या काकू यांना एक महिन्याच्या आत त्यांची बाजू मांडण्यासाठी वेळ दिलेला होता, परंतु सैफ अली खान आणि इतर सदस्यांनी त्यांची बाजू मांडली नाही. मग आता मध्य प्रदेश हायकोर्टानं जे मध्य प्रदेश हायकोर्ट आहे ग्वालियरचं, याने भोपाळ म्हणजे ट्रायल कोर्टाने जो साजिदा ह्या वारसदार पदावर त्यांचा हक्क आहे हा जो निर्णय दिला होता तो मध्य प्रदेश कोर्टानं रद्द केला आणि भोपाळची जी काही 15,000 कोटींची संपत्ती आहे त्याच्या वारसा हक्काबद्दल किंवा त्याच्यावर जो काही हक्क आहे त्याच्यावरती ट्रायल कोर्टाने पुन्हा सुनावणी करावी असे आदेशसुद्धा दिलेले आहेत. आता या गोष्टीनंतर सैफ अली खान याच्या हातातून 15,000 कोटींची संपत्ती गेली अशा बातम्या येऊ लागल्या किंवा सगळी सर्वत्र या चर्चा सुरू होऊ लागल्या की सैफ अली खान यांच्या हातून 15,000 कोटींची संपत्ती गेली. तर याचं कारण काय, तर भारत सरकारने 2016मध्ये शत्रू संपत्ती या अधिनियमामध्ये काही सुधारणा केल्या होत्या. 2017मध्ये हे विधेयक पास झालं आणि शत्रू संपत्ती कायदा हा अधिक व्यापक झाला आणि यानुसार कायद्याच्या म्हणजे कस्टोडियल रूल्समध्ये सुद्धा वाढ करण्यात आली होती. या व्याप्तीनुसार शत्रू देशाशी संबंध असणाऱ्या व्यक्तींमध्ये कायदेशीर वारसदारांचा समावेश करण्यात आला. मग ती व्यक्ती भारतीय नागरिक असली किंवा भारताचा शत्रू नसलेल्या देशाची नागरिक असली तरी भारत सरकारनं त्याच्या संपत्तीला शत्रू संपत्ती म्हणून जाहीर केलं असेल तर ती ताब्यात घेण्याचा अधिकार सरकारला आहे. जी संपत्ती शत्रू संपत्ती म्हणून जाहीर करण्यात आली आहे त्या संपत्तीचे मूळ मालक या संपत्तीवर हक्क सांगू शकत नाही. म्हणजे जर शत्रू देशांशी संबंध असेल त्या व्यक्तीचा तर कायदेशीर वारसदारांचा म्हणजे जर एखाद्या त्या व्यक्तीचा शत्रू देशाशी संबंध असेल तर कायदेशीर वारसदार जरी असेल तरी तो त्या शत्रू संपत्तीवर आपला हक्क दाखवू शकत नाही असं थोडक्यात.
आता कोर्टानं दिलेल्या निर्णयानुसार सैफ अली खानची जी काही प्रॉपर्टी म्हणजे जी काही प्रॉपर्टी होती ती 15,000 कोटींची प्रॉपर्टी शत्रू संपत्ती म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. त्याचनुसार 2017च्या शत्रू संपत्ती अधिनियम याचा वाढलेली व्यापकता बघता संपत्तीचा मूळ मालकसुद्धा या संपत्तीवर स्वतःचा हक्क गाजवू शकत नाही आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता सैफ अली खान याच्या हातातून 15,000 कोटींची संपत्ती गेल्यातच जमा आहे. परंतु ट्रायल कोर्टाचा निर्णय देखील याच्यामध्ये महत्त्वाचा तितकाच असणार आहे. परंतु आता जर समजा ही शत्रू संपत्ती अधिनियमानुसार कोर्टाच्या निर्णयानुसार ही जर संपत्ती सैफ अली खानच्या हातातून गेली तर या संपत्तीचं पुढं काय होणार हे बघूया. आता त्या संपत्तीचं म्हणजे लिलाव करायचा किंवा ती संपत्ती जप्त करायची किंवा त्या संपत्तीवर एखादं सरकारी कार्यालय काढायचं का काय, हा सर्व निर्णय कस्टडियल ऑफिसचा असतो, म्हणजे शत्रू संपत्ती अधिनियम जे कार्यालय असतं त्याचा असतो. आणि ही संपत्ती ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्या जिल्ह्याचे DM या म्हणजे समितीचे अध्यक्ष असतात आणि त्यानुसार या संपत्तीचं व्हॅल्युएशन केलं जातं आणि त्या संपत्तीचा पुढे निर्णय घेतला जातो. आता या गोष्टीवरती एकीकडे अशा चर्चा आहेत की सैफ अली खान यांच्या हातातून एवढी मोठी 15,000 कोटींची प्रॉपर्टी गेली, तर दुसरीकडे या सरकारच्या धोरणावरती टीकासुद्धा होत आहेत. कारण सामान्य म्हणजे लोकांची शत्रू संपत्ती अधिनियमानुसार सरकार लोकांची संपत्ती बळकावत आहे आणि स्वतः म्हणजे बळकावत आहे असा जो काही टीका आहे ती लोकांकडून सरकारवर केली जात आहे. तर तुम्हाला सरकारच्या या धोरणाबद्दल काय वाटतं आणि तुमचं मत काय आहे ते खाली कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल, माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असेच काही जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.